मॅम, एकंदरीत गेल्या 2 वर्षापासून एकनाथ शिंदेचं सरकार आल्यानंतर आता अनेक योजना राबवण्यात येत आहेत, अनेक चांगल्या चांगल्या सुविधा देण्यात येत आहेत. त्याचबरोबर आता दहीहंडी काळामध्ये अनेक 75,000 दहीहंडी उत्सवामध्ये 10 लाखाचा विमा देण्याचं एक एकनाथ शिंदेने जाहीर केलं आहे. सर्वप्रथम तुमची काय प्रतिक्रिया याच्यावर योजनेवर?
माझी याच्यावरती एवढीच प्रतिक्रिया असेल की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं सरकार हे देणारं सरकार आहे. म्हणजे शिंदेसाहेब जसं म्हणतात तसं आमची देना बँक आहे. ह्याच्या आधीचं जे महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यांची फक्त लेना बँक होती, त्यामुळे त्यांनी कोविड काळामध्ये सुद्धा काहीच मदत नाही केली. एकनाथजी शिंदे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये आत्ताच तुम्ही जसं म्हणालात की दहीहंडीला साहसी खेळाचा पण दर्जा दिला गेला. प्रत्येक दहीहंडीमध्ये सहभागी असणारा गोविंदाचा विमा काढला गेला. आपण बघितलं की वारीची परंपरा शेकडो शतकांची आहे, पण त्या वारीमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक वारकऱ्याचा विमा काढणारे एकनाथजी शिंदेसाहेब हे पहिले मुख्यमंत्री आहेत. आत्तापर्यंतचे मुख्यमंत्री हे आषाढी वारीला फक्त पूजेला जायचे एकादशीला, पण आषाढी एकादशीच्या आधी 2-2 3-3 दिवस आधी जाऊन अगदी शौचालयात पाणी आहे का नाही इथंपर्यंतची पाहणी करणारे हे एकमेव मुख्यमंत्री आहेत. प्रत्येक दिंडीला सुद्धा परत वारीच्या आधीच 20,000 रुपयांचा निधी त्यांच्या खात्यावरती जमा झाला. लाडकी बहीण योजनेचं यश तर तुम्ही सगळेजण बघतायत की आतापर्यंत जवळपास कोट्यवधी महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. लाडका भाऊ अर्थात युवा कार्यप्रशिक्षणच्या माध्यमातून युवकांच्या हाताला पण रोजगार मिळणार आहे. एकंदरीतच जनता खुश आहे आणि महाराष्ट्रात आनंदाचं वातावरण आहे.
उद्धव ठाकरेंचं सरकार असताना मराठी सणासुदी हे कुठेतरी बंद होऊ लागण्याच्या पलीकडे होते. आता एकनाथ शिंदेंनी सर्व मराठी सणाला पहिला मोठा प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणात सर्व काही अशा सुविधा लागू केल्या आहेत.
खरं तर उद्धवजींच्या काळामध्ये जर आपण बघितलं कदाचित त्यांना भीती असेल, कारण जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो हे संबोधन ही शिवसेनेची ओळख होती. पण उद्धवजींना आता भीती वाटतीये का हिंदू शब्द उच्चारायची लाज वाटतीये आम्हाला कळत नाहीये. ते आता जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनींनो हे सुद्धा बोलत नाहीत. तर ज्यांना हिंदू हा शब्द उच्चारायची लाज वाटते, जे हिंदू दहशतवाद हा शब्द जन्माला घालणाऱ्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसतात, ते लोक काय हिंदुत्वाची कास धरणार, ते लोक काय हिंदुत्वाचा सन्मान करणार? अरे मतं जातील हिरवी म्हणून हे राम मंदिराच्या कार्यक्रमाला सुद्धा गेले नाहीत. त्यामुळे आता उद्धवजींनी स्वतःचं नाव बदलून उस्मान करून टाकावं. आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब मात्र धर्मो रक्षती रक्षता याप्रमाणे चालत आहेत. धर्मवीर आनंद दिघे आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा ज्वलंत हिंदुत्वाचा वारसा ते मोठ्या अभिमानानं जपत आहेत.
मॅम, शेवटचा प्रश्न. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक योजना आणल्या, लाडकी बहीण लाडका भाऊ, परंतु उद्धव ठाकरे यांचं म्हणणं आहे लाडकी बहीण लाडका भाऊ ही योजना नाही तर खरं तर लाडका कॉन्ट्रॅक्टर अशी योजना आहे आणि या योजनेअंतर्गत जनतेच्या तिजोरीतले पैसे खाण्याचं काम सुरू आहे.
मिठी नदीतला गाळ कोणी खाल्ला?
मुंबई महापालिका कुणी ओरबाडून खाल्ली? कोविडच्या काळामध्ये डेड बॉडी बॅग कुणी खाल्ल्या? रेमडेसिवीरमधलं कमिशन कुणी खाल्लं? मढ्याच्या टाळूवरचं लोणी कुणी खाल्लं? उद्धवजींचं असं आहे की त्यांचं संपूर्ण आयुष्य कमिशन जमा करण्यात गेलंय, लाच स्वीकारण्यात गेलं, त्यामुळे सगळीकडे त्यांना तेच दिसतं. उद्धवजी, एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना आणली. अहो, तुमच्या काळात तर फक्त लाडकी बायको योजना होती आणि लाडका मुलगा योजना होती. फक्त तुम्ही स्वतःच्या मुलाला आदित्यला दिलं, दुसऱ्या कोणाला काय दिलं? आता एकनाथजी शिंदे साहेब हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक घटकातील स्त्री पुरुषांना न्याय देत आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना जर काही मिळत असेल तर अशा काही सावत्र भावांच्या पोटात दुखणार. त्यामुळे या सावत्र भावांना महाराष्ट्रातल्या बहिणी त्यांची जागा दाखवून देतील.
ठीक आहे ma'am, thank you.
Welcome. झालं ठीक? तुम्हाला जे अपेक्षित होतं ते आलं?
Yes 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 yes, perfect.